star प्रवाहाच्या गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर मी आहे आणि आता बघा फ्रेममध्ये माझ्याबरोबर कोण आहे.
सर्वांनी सर्वांनी नाट्यगृहाकडे प्रस्थान करावं.
तुमच्या दोघांना बघूनच एकत्र मला भारी वाटलंय. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you so much, thank you.
Thank you, thank you,
कसं आहे ओमप्रकाश, खूप दिवसांनी दिसतो.
हो, खूप दिवसांनी मला वाटतं आपण युटर्न नंतर आत्ताच ब- बोलतोय, भेटतोय. मलाही खूप आनंद झाला या निमित्ताने आपली भेट झाली परत.
मयुरी कशी आहे? सुंदर दिसते.
सर्वांना नम्र विनंती की आता आपण इव्हेंट सुरू करत आहोत.
thank you, thank you, thank you so much. आणि तू म्हटलं तसं आमच्या दोघांचाही खूप वर्षांनी असा इंटरव्ह्यू होतोय.
आपण जशा पोझिशन मध्ये आहोत नाट्यगृहाकडे.
सो खरं तर तुमच्या दोघांना एकत्र बघून खूप मस्त वाटतंय. चॅनल सेम आहे पण मालिका वेगवेगळी आहे. असं कधी वाटलं होतं की आपण इतक्या वर्षांनी एकाच चॅनलच्या साठी काम करूया किंवा एकत्र भेटू?
अरे चला चला
हा, म्हणजे अं, मला तर वाटलं होतं की कदाचित असंही अ, अशी वेळ येऊ शकते की परत हिरो हिरोईन म्हणून एकाच सिरियलला मिळेल, पण आता एकाच चॅनलवर आहेत पण वेगवेगळ्या सिरियल्समध्ये वेगवेगळी कामं करतोय, तर ते पण छान वाटतं की म्हणजे आम्हाला एका वेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघता येतंय काम एकमेकांचं आणि अ, एकमेकांना काही सजेशन्स वगैरे द्यायचे असेल तर तेही देता येतात.
चला चला लवकर चला, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. प्लीज.
त्यामुळे एक वेगळी मजा आता चालू आहे.
आणि ती मालिकेपासून सुरू झालेली मैत्री अजून सुद्धा कायम आहे आहे. मी सोशल मीडियावर तुमच्या post touch wood actually. Mayuri, काय सांगशील या स्पेशल बॉन्ड?
नाही, मग तू म्हटली तसं, अगं तूच नाही बरं, आम्हाला इतके मेसेजेस येतात की त्यांना परत बघायचं आहे आम्हाला किंवा ब- पुढचा एक्सटेंडेड व्हर्जन बघायचा आहे शोचा, असे खूप मेसेजेस येत राहतात. सो मलाही असं अ, इच्छा होती की आता एका चॅनलवर आलो आहे, पण माझी खरंच खूप इच्छा आहे की एकाच प्रोजेक्टमध्ये आम्ही दोघांनी लवकरात लवकर काम करावं.
दोघंही दिसताय खूप सुंदर. ओमप्रकाश, तुझ्या या ड्रेसवर हा ही हे विठ्ठलाचं खूप रखुमाई आहे, ही खूप मस्त वाटली, खूप छान वाटते. कोणाला क्रेडिट आहे?
याचं क्रेडिट आमच्या टीमला आहे ॲक्च्युली. आणि आमच्या टीममध्ये अ, मुलांना सगळ्यांना रखुमाईचं हे लावलं आहे आणि, आणि मुलींना सगळ्या व- विठ्ठलाचं लावलेलं आहे. त्यामुळे सगळेच खूप छान आणि मस्त मंगलमय वातावरण आहे सध्या.
मयुरी, या लुकचं क्रेडिट कोणाला आहे?
या लुकचं क्रेडिट ना माझी डिझायनर आहे झोया ठाकूर, तिला जातं. कारण अम, आम्हाला जेव्हा सांगितलं गेलं आम्हाला ऑफ व्हाईट हा कलर आहे आमच्या थीमला, तेव्हा अगदी दोन दिवसात तिने हे हा आउटफिट तयार करून दिला आहे. <laughs>
येस, गणेश उत्सव येतोय आणि गणपती बाप्पांना आपल्याला असं आतनं वाटतं की बाप्पा येतोय, आता आपल्याला सगळं छान करणार आहे, तो सगळ्यांचं आपली सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे, राईट? आज मी तुम्हाला म्हणाले की या वर्षातल्या कुठल्याही एका गोष्टीसाठी गणपती बाप्पाला thank you म्हणा, तर तुम्ही कशासाठी thank you बोल?
खरं तर अ, खूप गोष्टी आहेत, अ, पण आता अ, एकच सांगणं जरा अवघड आहे. पण मी म्हणेन की मला आता मी अ, काय अ, प्रवाहामध्ये, स्टार प्रवाहामध्ये आता ही सिरियल करतोय आणि त्यानिमित्ताने परत मला खूप लोकांना भेटण्याचा योग आला, खूप लोकांसोबत परत का एकत्र काम करण्याचा योग आला. त्याबद्दल मी अ, गणपती बाप्पाला thank you म्हणतोय. गणपती बाप्पा मोरया.
मयुरी, कशासाठी thank you म्हणते?
मी अ, माझे जे जवळचे आवडते लोक आहेत अ, त्यांना देवाने सुखरूप आणि चांगल्या हेल्थमध्ये ठेवलं आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो त्याच्यासाठी मी thank you म्हणते बाप्पाला.
अगदी शेवटचा प्रश्न, जर पुन्हा एकदा एकत्र मालिकेत काम करायची संधी आली तुमच्या दोघांकडे चालून, तर ती मालिका कशा प्रकारची हवी?
अ,
आम्ही दोघांनी एकत्र यायला पाहिजे एंडला, कारण खूप नाराज आहेत प्रेक्षक की आम्ही आलो नाही.
<laughs> हो. हां, म्हणजे लोकांना अ, ती अशी असावी की हे दोघं भेटत नाहीयेत किंवा न- एकत्र येत नाहीयेत अशी नसावी आणि अ, खूप चांगली रोमॅन्टिक असेल अ, अशी माझी अपेक्षा आहे.
येस, खरंच खूप मजा आली दोघांशी गप्पा मारून. Thank you so much आणि खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा
Morya
Morya
Mangalmurti.
Morya.
Morya. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.